नमस्कार मुलांनो, आज आपण एक सुंदर पाठ पाहणार आहोत आणि पाठाच्या अनुषंगाने मी तुम्हाला काही जनरल नॉलेज देणार आहे. आणि हो, पाठाच्या दृष्टीने परीक्षेला मार्क्स तर आपल्याला पाहिजेत, पण करिअरची कोणती संधी आहे का हे देखील आपण अभ्यासणार आहोत. तर मुलांनो पहा, तुम्हाला मी काही प्राण्यांचे फोटो दाखवते. छान वाटतायत ना, गोड वाटतायत, आपल्याला हवे हवेसे वाटतायत, हो की नाही? पण हेच प्राणी ज्यावेळी आजारी असतात किंवा त्यांना काहीतरी दुखापत होते किंवा त्यांना कोणीतरी त्रास देतं, त्यामुळे त्यांना होणाऱ्या जखमा, या त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या वेदनेच्या वेळी तेच प्राणी त्यांच्या डोळ्यातून, त्यांच्या भावभावनेतून आपल्याला काही प्रश्न विचारत असतात. आणि तो प्रश्न काय आहे माहितीये? आपल्या पाठात आहे. पाठ 10, आम्ही हवे आहोत का? मुलांनो, हा पाठ लिहिला आहे लेखिका शांता शेळके यांनी. शांता शेळके गीतकार, कवयित्री अशा वेगवेगळ्या भूमिकेतून आपल्या समोर आल्या. जवळपास 101 पुस्तकं शांता शेळके यांनी लिहिली आहेत, ती तुम्ही जरूर वाचा. तुम्हाला स्क्रीनवर त्यांची काही नावं देत आहे मी. मुलांनो, आळंदी येथील साहित्य संमेलनात त्यांनी अध्यक्षपद भूषवलं होतं. तर मुलांनो, चला पाहूया पाठात त्या काय म्हणतायत आपल्याला. या पाठाची लेखिका म्हणजे शांता शेळके यांनी पाठाच्या सुरुवातीलाच त्यांनी सांगितलंय की मुंबईच्या परळ विभागामध्ये जनावरांचं एक इस्पितळ आहे. ते इस्पितळ पाहण्याची इच्छा त्यांच्या मनात खूप दिवसापासून होती आणि तो योग त्यांच्या ठिकाणी आला. मुलांनो, इथे जनावर, जनावर म्हणजे प्राणी आणि इस्पितळ मराठीत म्हणतो आपण आणि इंग्लिशमध्ये हॉस्पिटल म्हणतो, ठीक आहे. आणि तिथे त्यांनी काय सांगितलं, योग आला. योग आला म्हणजे संयोग, तो क्षण आला, ठीक आहे. हा समानार्थी शब्द आहे योग, संयोग, ठीक आहे. जनावर, प्राणी, ठीक आहे. तर त्या इस्पितळाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी एक कमानी आकाराची वास्तू दिसली त्यांना, तिथे प्रवेश मिळाला त्यांना. कमानी म्हणजे अर्धवर्तुळकार, ठीक आहे. आणि त्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तिथे समोर एक कार्यालय दिसलं. कार्यालयाच्या इथे, कार्यालय म्हणजे वर्क प्लेस किंवा ऑफिस, ठीक आहे. त्या ठिकाणी एक मोठी तसबीर होती. बघा, चित्रात तुम्हाला दाखवते, आपल्या पाठामध्येच त्यांनी ते चित्र दिलेलं आहे. त्या तसबीरीच्या ठिकाणी लेखिका उभी राहिली आणि त्या तसबीरीमधील असलेल्या प्राण्यांना ती पाहायला लागली. तसबीर, तसबीर म्हणजे फोटो फ्रेम, मराठीमध्ये म्हटलं तर छायाचित्र, ठीक आहे, इंग्लिशमध्ये फोटो फ्रेम.
ज्यावेळी त्यांनी ती फोटो फ्रेम पाहत होते, बघा पाठमोऱ्या त्या दिसतायत, त्या फोटो फ्रेम मध्ये तुम्ही सांगा बघू कोणकोणते प्राणी दिसतायत. दिसतायत तुम्हाला? दिसले का? हो, बरोबर, नक्की. बघा कुत्रा दिसतोय, मांजर है ना, घोडा, बैल आणि शेळी. आणि जरा नीट पहा मुलांनो, त्या पूर्ण प्राणी जे फोटो फ्रेम तुम्हाला दिसते, छायाचित्र, तस्वीर, त्याच्या खाली एक वाक्य लिहिलंय बघा, नीट पहा, दिसतंय हो ना? आपल्या पुस्तकात देखील आहे. तर त्या ठिकाणी लिहिलेलं जे वाक्य आहे, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? मुलांनो, एखादा मुका प्राणी आपल्या नजरेच्या भाषेतून आपल्याला आवाहन करतोय की खरंच आम्हाला तुम्ही प्रेम करताना, पण आमची ज्यावेळी दुरावस्था असते, अपघाताने आम्हाला जखमा होतात किंवा आम्ही आजारी पडतो, आम्ही कुठे जाणार? ही दयेची भीक त्यांच्या नजरेतून दिसते की आम्हालाही तुमच्या प्रेमाची गरज आहे. आणि हे वाक्य जसं आपल्या मनाला भिडलं ना, तसं लेखिकेच्याही मनाला भिडलं. मुलांनो, पाठामध्ये लेखिका आपल्याला सांगते की हे जनावरांचं इस्पितळ पाहण्यासाठी परवानगी घ्यावी लागते. ज्यावेळी ती साहेबांजवळ पोहोचली त्यावेळी एक गलेलठ्ठ बोका त्या साहेबांच्या टेबलावर बसला होता. साहेबांनी लगेच परमिशन दिली, परवानगी दिली, ठीक आहे. आणि एक भरत नावाचा मुलगा लेखिकेसोबत पाठवला. मुलांनो, लेखिकेने त्या काळी जनावरांचं इस्पितळ पाहिलं. आपण आता इतक्या वर्षांनी त्याच ठिकाणी गेलो तर चला, मी तुम्हाला परळच्या जनावरांच्या इस्पितळात घेऊन जाणार आहे. आणि त्या इस्पितळात ज्यावेळी लेखिकेने कुत्र्यांचा विभाग कसा आहे, मांजरांचा विभाग कसा आहे, तिथे कशी व्यवस्था केली जाते, ही प्रत्यक्ष त्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला तिकडे घेऊन जाते आणि पाठ समजावते. तर चला मुलांनो, परेलला. नमस्कार मुलांनो, आज आपण आलो आहेत मुंबईमधील परळ विभागातील जनावरांचं हॉस्पिटल पाहायला. त्या हॉस्पिटलचं एक नाव आहे, ते पहा, Bai Sakarbai Dinshaw Petit hospital for animal. वाचलं? आणि हो, हे हॉस्पिटल आपल्याला पूर्णपणे फिरवणार आहेत डॉक्टर मिलिंद आणि त्यांच्यासोबत आपण हॉस्पिटल पाहणार आहोत. तर चला डॉक्टर मिलिंदसोबत. मुलांनो, प्रथम आम्ही हॉस्पिटलमध्ये कुत्र्यांच्या विभागामध्ये गेलो. तिकडे आम्हाला एका लहानशा खोलीत, स्वच्छ खोलीत पेशंट दिसले. बाहेरच्या बाजूने या खणांना जाळ्या लावलेल्या आहेत. प्रत्येक खोलीबाहेर त्या त्या प्राण्यांच्या आरोग्याचा तक्ता देखील लावलेला आहे. त्यानुसार त्यांना औषधोपचार इथे केले जाते. वेगवेगळ्या स्वच्छ खोल्या ज्या पद्धतीने लेखिकेने वर्णन केलेले आहे त्या पद्धतीने आपणास इथे पाहायला मिळतील.
मुलांनो, पुढे आम्ही मांजरांच्या विभागात गेलो. विभागात पोहोचताच मांजरांचा कलकलाट सुरू झाला. व्याकुळ नजरेने ते आम्हाला पाहू लागले. जसं पुस्तकात लेखिकेने वर्णन केले आहे ना, प्रेमासाठी भुकेलेले, आजारी असलेले मांजर देखील पाहायला मिळाले. दोन पंजावर आपलं तोंड ठेवून बिचारं गपचूप, आणि काही वाघिणीसारखे आमच्या अंगावर आले. आणि ह्या मांजराच्या विभागानंतर वेगवेगळे विभाग देखील आम्ही प्राण्यांचे पाहिले मुलांनो. काही ठिकाणी ऑपरेशन चाललेले होते, डॉक्टर त्यांना व्यवस्थित बरे करत होते. पक्षी, ससे किंवा इतर पक्षी देखील आम्ही पाहिले, औषधांची दुकानं पाहिली आणि हो, निघताना ना बरे झालेले प्राणी घरी जाताना पाहिल्यावर खूप आनंद झाला.
या पाठाच्या अनुषंगाने एक करिअर संधी मी तुम्हाला सांगते. प्राण्यांचे डॉक्टर आवडेल ना बनायला? तर मुलांनो, त्यासाठी आपण थोडी माहिती घेऊया.
मुलांनो, करिअरच्या दृष्टीने आपण पशुवैद्यकीय डॉक्टर बनू शकतो. 5 वर्षाचा पदवीपूर्व अभ्यासक्रम आहे. नीट माहिती वाचायची मी दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही वेगवेगळे डिप्लोमा कोर्सेस देखील करू शकता. डिप्लोमा इन वेटरनिटी फार्मसी, विज्ञान मास्टर, PhD. त्यामुळे या सर्व दिलेल्या माहितीचा नीट उपयोग करायचा, ठीक आहे.
आता मुलांनो, आपण पाठ अर्ध्या अधिक समजला. आता आपल्याला आपलीच परीक्षा घ्यायची आहे. त्यामुळे मी तुम्हाला होमवर्कद्वारे आकलन कृती देणार आहे. त्याची उत्तरं आपण शोधायची आहे. पाठ समजला की नाही हे पाहायचं आहे.
मुलांनो, आत्ता आला आहे होमवर्क. पहिला प्रश्न आहे, एका शब्दात लिहा. प्रश्न, जनावरांचे इस्पितळ मुंबईच्या या भागात. दुसरं, लेखिकेसोबत असलेल्या मुलाचे नाव. विधाने पूर्ण करा. आम्हाला तुमची गरज आहे. माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला. पुढील प्रश्न आहे, चौकटी पूर्ण करा. तसबीरीतले प्राणी. स्वमत आहे मुलांनो, माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला मुके प्राणी कसे आवाहन करतात तो तुमचा अनुभव तुमच्या शब्दांत लिहा. मुलांनो, होमवर्क पूर्ण करा. धन्यवाद.